पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील रावेत परिसरात एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर तीन जणांनी दारू पिऊन बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपींनी ट्रूथ अँड डेअर खेळत पीडित तरुणीवर अत्याचार केला आहे. पीडितेवर अत्याचार सुरू असताना अचानक पीडितेच्या नातेवाईकांना फोन लागला. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपी अटक केले आहेत. आयुष आनंद भोईटे, सुनील बालंद्र ठाकूर आणि रितेश संजय सिंग असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पीडित मुलगी आणि आरोपींची थेट ओळख नव्हती. पीडित मुलीची अलीकडेच इंस्टाग्रामवर एका रजिस्टर तरुणीशी ओळख झाली होती. घटनेच्या दुसऱ्या दिवशी पहिल्यांदाच ती रजिस्ट्रार तरुणीला भेटायला आली होती. यावेळी ती तरुणीच्या रूमवर थांबली होती. दरम्यान रजिस्ट्रार तरुणी आपल्या मित्रांसोबत रावेत परिसरात एका पार्टीला गेली. त्या ठिकाणी रजिस्ट्रार तरुण मैत्रीण आणि त्याच्या आरोपी मित्रांनी मद्यप्राशन केले होते. त्यावेळी पीडित मुलीचा फोन लागल्यावर आरोपींनी कॉल उचलून तू पार्टीला ये असं म्हणत आरोपींनी पीडित मुलीला राहत असलेल्या पेईंग गेस्ट रूमवर गेले आणि पीडितेला पार्टीस्थळी घेऊन आले. तेथील एका खाजगी फ्लॅटवर सर्वांनी मद्यधुंद अवस्थेत ट्रूथ अँड डेअर खेळ खेळायला सुरुवात केली. यावेळी आरोपींनी रजिस्ट्रार मैत्रिणीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपींनी पीडित मुलीवर फ्लॅटमधील स्वच्छतागृहात अत्याचार केले. हा सर्व प्रकार घडत असताना पीडित मुलीचा नातेवाईकांचा फोन लागला. फोन सुरू असल्याचं पीडित मुलगी आणि आरोपींच्या लक्षात आलं नाही. पण पीडितेच्या नातेवाईकांनी फोनवरून हा सगळा प्रकार ऐकला आणि त्यांनी पीडितेच्या आईवडिलांना याबाबत माहिती दिली. मुलीवर अत्याचार झाल्याचं समजल्यानंतर पीडितेच्या आई-वडिलांनी पहाटेच्या सुमारास पिंपरी चिंचवड शहरात आले. त्यांनी रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी आयुष आनंद भोईटे, सुनील बालंद्र ठाकूर आणि रितेश संजय सिंग यांना ताब्यात घेतले आहे. तसेच पीडितेच्या रजिस्ट्रार मैत्रिणीलाही चौकशीसाठी बोलावण्यात आलं. धक्कादायक बाब म्हणजे पीडित मुलीला आरोपींची नावे आणि अत्याचार झालेल्या ठिकाणी याबाबत काहीच कल्पना नव्हती. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी मोबाईल आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेत त्यांना अटक केली. रावेत पोलिसांनी आरोपींवर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती तपास रावेत पोलीस करत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि.